वृंदावनमधील प्रसिद्ध संत प्रेमानंद महाराज आपल्या सगळ्यांनाच माहीत आहेत. त्यांच्या कोणत्याही परिचयाची आवश्यकता नाही. ते त्यांच्या सत्संगामधून आणि प्रवचनामधून लोकांना उपदेश देत असतात. अगदी लहान मुलांपासून वृद्ध व्यक्तींपर्यंत विविध वयोगटातील व्यक्ती त्यांना मानतात. प्रेमानंद महाराज लोकांच्या लहानातल्या लहान अडचणींपासून मोठ्यातली मोठी समस्या चुटकीसरशी सोडवत असतात. प्रेमानंद महाराजांचे आयुष्य चमत्कारापेक्षा कमी नाही. दरम्यान प्रेमानंद महाराज यांच्याबद्दलच्या बऱ्याच गोष्टी लोकांना माहीत नसतील. त्यांच्याबद्दलच्या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या जाणून घेतल्यानंतर खरोखरच कोणत्याही चमत्कारापेक्षा कमी नाही ते असं वाटेलच. त्यातील एक गोष्ट तर अशी आहे की जाणून घेतल्यानंतर कोणालाही धक्का बसेल. ती गोष्ट म्हणजे प्रेमानंद महाराज यांच्या दोन्ही किडन्या खराब आहेत. एकोणीस वर्षांपासून दोन्ही किडन्या खराब असल्याचं म्हटलं जातंय, पण आजही ते अगदी स्ट्रॉंग आहेत आणि आजही ते सकारात्मकतेनं जीवन जगत आहेत. हे अजिबात एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नाही. सतरा वर्षाहून अधिक काळापूर्वी दिल्लीच्या एका रुग्णालयातील डॉक्टरांनी सांगितलं होतं की बाबा, तुमच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या आहेत, आता आपल्याकडे फक्त अडीच ते पाच वर्षांचा कालावधी आहे. हे ऐकून कोणतीही व्यक्ती खचली असती, परंतु ते आजही एवढ्या उत्साहात आयुष्य जगत आहेत. शिवाय इतरांना सुद्धा जगण्याची नवीन आशा देत आहेत. किडनी फेल झालेली व्यक्ती सर्वात आधी मानसिकरित्या खचते, रुग्णालयात उपचार घेते, परंतु प्रेमानंद महाराज मात्र दररोज मध्यरात्री दोन वाजता परिक्रमा करतात, चार वाजता सत्संग करतात. त्यांच्या चेहऱ्यावर एवढं तेज आहे की त्यांचं शरीर एखाद्या मोठ्या आजाराचा सामना करतंय याचा कोणी अंदाजही लावू शकत नाही. मिळालेल्या माहितीनुसार प्रेमानंद महाराजांना ऑटोसोमल डॉमिनंट पॉलिसिस्टिक किडनी आजार आहे. तज्ज्ञ सांगतात की हा आजार आई वडिलांकडून मुलांमध्ये येतो, ज्यात किडनीचा आकार वाढतो आणि त्यात पाणी जमा होतं, हळूहळू गाठी जमा होतात आणि किडनी काम करणं थांबवतं. या आजारानं त्रस्त असूनही प्रेमानंद महाराज अगदी आनंदाने जीवन जगत आहेत आणि याबाबत खरं तर तज्ज्ञसुद्धा हैराण झाले आहेत. प्रेमानंद महाराज सांगतात की माझ्या दोन्ही किडन्या खराब आहेत, परंतु माझ्यासोबत ठाकूरजी असल्यामुळे मला कसलीही चिंता नाही, त्यांच्यामुळेच मी जिवंत आहे, असं म्हणत त्यांनी त्यांच्यावर देवाची कृपा असल्याचं म्हटलेलं आहे. प्रेमानंद महाराज यांचं आठवड्याभरात अनेकदा डायलिसिस केलं जातं आहे. किडनी खराब झाल्यानं त्यांच्या शरीरात जमा झालेलं पाणी सहज बाहेर निघत नाही. त्यांचं डायलिसिस जवळपास चार तास चालतं. ऑटोसोमल डॉमिनंट पॉलिसिस्टिक किडनी आजाराचा सामना करत असूनही प्रेमानंद महाराज दररोज भक्तांना भेटतात, त्यांना जगण्याचा सार सांगतात आणि विशेष म्हणजे ते आपल्या एका किडनीला राधा, दुसऱ्या किडनीला कृष्ण म्हणतात. आपल्या शरीरात देवाचा अंश आहे असंही ते मानतात.